मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पूजा संपन्न झालेली असते. यश म्हणतो, आजी आता पूजा पण झाली आहे, मग पुढे काय? त्यावेळी कांचन म्हणते, कुलदेवीचं दर्शन घ्यायचं आहे बाळा अजून आपल्याला. मग आता यश म्हणतो, आजी आहेच का अजून तुझं? मग आता ती म्हणते, नाही रे, नंतर कधीतरी जाऊयात आपण. यश म्हणतो, हो नक्कीच जाऊयात आजी. त्यावेळी आता कांचन म्हणते, यश अरे आता लक्षात ठेव हा, मला एखादा नातू हवाय, पण मला जानकीसारखी गोड नात आहेच, आता नातवाची एक आशा आहे तेवढी तुम्ही पूर्ण करायची. त्यावेळी संजना म्हणते, आई आहेच का अजून तुमचं मग? तेव्हा आता यश म्हणतो, आजी कुणाचं बोलणं मनावर घ्यायचं नाही, तुला नातू हवाय ना, तुला नातू देणार, चल. काय गं आरोही, हो की नाही, तयारी आहे ना? मग आता आरोही लाजूनच हो असं म्हणते. सर्वजण आता हसू लागतात. नंतर आता कांचन म्हणते, सर्वांनी अगोदर जेवण करून घ्या. तेव्हा संजना विचारते, जेवणाचा बेत आज काय आहे? त्यावेळी आता बटाट्याची भाजी, श्रीखंडपुरी, आमरस छान आज बेत केलाय. अनघा अगदी हसतच म्हणते. संजना म्हणते, सॉरी हां, मी माझ्यासाठी काहीतरी झणझणीत ऑर्डर करते, कारण गोड खाऊन ना मला खूप कंटाळा आलाय. त्यावेळी कांचन म्हणते, अजिबात नाही, आज कुणीही बाहेरून ऑर्डर करायचं नाही, आज सत्यनारायणाची पूजा झाली आहे ना घरामध्ये, हेच खायचं. तेव्हा संजना आता काही न बोलता लगेच तेथून जाते. मग आता ईशा म्हणते की मी सुद्धा चेंज करून येते असं म्हणून ती रूममध्ये चाललेली असताना अरुंधती तिला म्हणते, थांब, तुझ्याबरोबर महत्त्वाचं बोलायचं आहे, तेव्हा तू नंतर बोल असं ईशा म्हणते. अरुंधती म्हणते, महत्त्वाचं आहे असं म्हणून ती ईशाला आता रूममध्ये घेऊन येते. तेथे आल्यानंतर ती ईशाचे चांगलेच कान उपटत म्हणते, काय गं, सुलेखाताईंचं जे घर आहे ना त्या घरावर तुझा हक्क नाही आहे. मग आता उद्धट ईशा म्हणते, आशुतोष सरांना मूलबाळ नाही आहे, मग अनिशच त्यांचा वारसदार नाही झाला का? सुलेखाताईंना तरी काय एवढी घाई आहे ते घर विकण्याची? त्यावेळी अरुंधती म्हणते, ते त्या ठरवतील, तू अजिबात नको ती आशा धरू नकोस. ईशा म्हणते, मग आम्ही काय भिकाऱ्यासारखं बाहेर रस्त्यावर राहायचं की काय? आणि मी सून आहे त्या घरची, लग्न करून त्या घरात गेले म्हटल्यावर माझाही त्या घरावर हक्क आहेच ना. त्यावेळी अरुंधती म्हणते, ईशा नीट बोल, मी आत्ताच तुला सांगते, हे बघ ते घर सुलेखाताईंचं आहे, आशुतोष गेल्यानंतर त्या घराचं काय करायचं हा सर्वस्वी हक्क त्यांचा आहे. अगं तुला नुसतं आयतं हवं आहे आणि खूप कष्टाने ते घर आशुतोषने घेतलं होतं. आणि अजून एक गोष्ट, तुला कष्ट न करता सगळं काही पाहिजे असतं. त्यावेळी तुला काय म्हणायचं आहे, मी कष्ट करत नाही का, माझाही बिझनेस आहे असं आता ईशा मोठ्या तोऱ्यातच म्हणते. तेव्हा अरुंधती म्हणते, कसला बिझनेस गं, एकदा तरी कष्ट घेतलेच का तू त्या बिझनेससाठी? अजून एक गोष्ट, जे आता मोठे मोठे बिझनेसमॅन बघते ना तू, त्यांनी अगोदर दारोदारी जाऊन कपडे विकले आहेत, त्यांचं जे काही भांडवल आहे ते त्यांनी किती स्वकष्टातून उभं केलं आहे. अगं एक एक पै कमावण्यासाठी खूप कष्ट सोसावे लागतात, ते तुला नाही कळणार ईशा. अगं कर्ज करून ठेवलं फक्त, बाकी काय केलंयस तू? आणि बिझनेस बिझनेस ओरडतीये, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली, त्यात तुझा तरी काय दोष म्हणावं. मग आता ईशा म्हणते, हो.
मी श्रीमंत घरात जन्माला आली आहे, मला माझ्या बाबांनी श्रीमंतीत वाढवले, यात माझा काय दोष? तेव्हा ती म्हणते, अजून एक गोष्ट तुला सांगायची आहे, तुझ्या बाबांनी अपार कष्ट घेतले तुमच्या तिघांना काही अगदी पुरवण्यासाठी. अगं एकाही गोष्टीची तुमच्या तिघांना त्यांनी कधीच कमी पडू दिली नाही. अगदी स्वतःचे खर्च त्यांनी बाजूला ठेवले आणि तुमच्यासाठी ते झिजत राहिले. आणि ते जरी आत्ता इथे आले ना तरीही ते तुलाच सांगतील की कष्टाने सगळं काही कमव, आयत्या पिठावर रेघा उगीच ओढू नकोस. त्यावेळी ईशा पुन्हा उद्धटासारखी बोलू लागते की सुलेखाताईंची तू बाजू घेऊ नकोस, तुला खूप पुळका आलाय का त्यांचा? त्यांनी तर तुला घराबाहेर हाकलून दिलंय आणि आता मलाही त्या हाकलून देण्याच्या मार्गावर आहे, परंतु त्यांना माहीत नाही की मी अरुंधती नाही आहे, मी ईशा आहे, ईशा. त्यावेळी अरुंधती रागातच आता तिच्यावर हात उचलणार असते, पण ती हात मागे घेते. ईशा म्हणते, उचल ना हात, तुझ्या लेकीवर उचल तू. ज्या सुलेखाताईंसाठी तू माझ्यावर हात उचलते ना त्या कशा आहेत तुला माहीत नाही, त्या तुझ्याबरोबर मलासुद्धा भिकारी बनवतायत, रस्त्यावर आणतायत. तेव्हा अरुंधती रागातच म्हणते, त्या कुणालाही घराबाहेर काढत नाही आहेत. हे बघ, त्यांच्यावर काय परिस्थिती ओढवली आहे याचा तू विचार कर जरा. त्यांनी त्यांचा मुलगा गमावलाय. अगं त्या सैरभैर झाल्या आहेत, त्यांच्या मनाचा जरा तू विचार कर. त्यावेळी ईशा रागातच म्हणते, दुसऱ्यांच्या मनाचा विचार तू करत बस. सुलेखाताईंनी जरीही घर विकलं ना तरीही तुला काही फरक पडणार नाही, कारण तू पैशाच्या गादीवर झोपणार आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते, नको आहेत मला ते पैसे. तेव्हा ईशा म्हणते, मला माहीत आहे ना गं तुझी चाल काय आहे, हळूहळू तू अशीच म्हणणार की मला पैसे नको आहे, परंतु सगळे पैसे सगळी प्रॉपर्टी तू हडपणार. तेव्हा ईशा असं रागातच अरुंधती म्हणते आणि तिला चांगलीच तंबी देते की आता जर पुढे काही बोललीस ना पैशांवरून तर मग मगाशी फक्त हात उगारला होता, आता उलट्या हाताची खाशीन, मला हे सहन होणार नाही, गुपचूप बसायचं. असं म्हणून अरुंधती आता रडतच तिथून जाते. त्यानंतर संजना आता लगेच तेथे येते आणि ईशाला म्हणते की ईशा, मला सिरियसली तुझी खूप काळजी वाटते. अरुंधतीला जर तिची ती प्रॉपर्टी नको असेल, ते शेअर्स नको असतील तर तिने तुला देऊन टाकावेत ना. अगं सिरियसली ईशा, मला तुझी खूप काळजी वाटते बेटा, कारण माझा जीव तुझ्यात अडकलाय थोडा का होईना. आपण एका घरात राहतो. आणि अजून एक गोष्ट तुला सांगू का, अरुंधती म्हणते ना मी पैशाला हपापलेली नाही, मग त्यापुढची अजून एक गोष्ट कोणती माहिती आहे का? अगं अरुंधतीचा जीव फक्त यशमध्ये अडकलाय, ती त्याला सगळे पैसे देऊन टाके, तू आणि अभि बसा बोंबलत, असं म्हणून संजना तिला टोमणा मारते. त्यावेळी आता ईशा काहीच बोलत नाही, ती एकदम शांत असते. संजना म्हणते, तुला अजून एक सांगते, ही आरोही ना सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली आहे असं वाटतंय. आशूने तिला एवढे पैसे दिले, त्याचबरोबर आता अरुंधतीचे पैसेसुद्धा तिचेच होणार. मला असं वाटतंय ही आरोहीची तर चाल नसेल ना, काय माहीत असेल की नाही. ईशाचे कान भरवून संजना लगेच तेथून जाते. तर इकडे घरातील सर्वांचं जेवण झालेलं असतं. त्यावेळी आता अरुंधतीचे पैसे 2-3 दिवसामध्ये तिच्या अकाउंटवर ट्रान्सफर होतील असं आता नितीन सर्वांना सांगतो. तेव्हा आप्पा म्हणतात, खरंच माझी खूप काळजी अरुंधती आता या घरातून बाहेर पडली ना तरीही मला तिची काळजी राहणार नाही. कांचन म्हणते, खरं तर मलाही आनंद झाला, कारण आता अरुंधतीच्या गाठीशी पैसा असेल. तेव्हा आता नितीन म्हणतो की आता वृद्धाश्रमाच्या कामासाठी सुद्धा सुलेखा मावशींनी ग्रीन सिग्नल दिलाय, त्यामुळे आता आपल्याला ते काम करायचं आहे. तेव्हा आता आप्पा म्हणतात, मी सुद्धा घरी बसून असतो, मला सांगा काही मदत लागली तर. कांचन म्हणते, मी सुद्धा जोडीने येईन. मग आता आप्पा म्हणतात, काय गं तिथे काही सत्यनारायणाच्या पूजेला बसायचं आहे का जोडीने यायला? कांचन म्हणते, तुम्हाला मी तिकडे यायला नको आहे का? तुम्हाला तिकडे गप्पा मारायच्या असतील ना? मग आता आप्पा म्हणतात, तसं नाही आहे गं. मग ती म्हणते, तिरकस बोलायलाच हवं का? मी येईल, त्या बायकांबरोबर थोडं बोलेन. तेव्हा आप्पा म्हणतात, तिथे येऊन त्यांना सल्ले देऊ नको फुकटचे, नाहीतर उगीच सर्वजणी तुलाच बोलतील. मग आता रागातच कांचन म्हणते, जा त्या उर्सेकरणीला घेऊन जा, असं म्हणून ती आता खूपच चिडते. सर्वजण मात्र हसू लागतात. नितीन आता सर्वांचा निरोप घेतो आणि जायला निघतो आणि अनिशला विचारतो, तुझा काय सीन आहे, तू इशूबरोबर येणार आहेस का? तेव्हा तो म्हणतो, नाही, ईशा नंतर येईन तिची ती, मी आता तुमच्याबरोबर येतो. तेव्हा तो आता लगेच नितीनबरोबर जातो. तर घरातील सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. मग आता अभि म्हणतो, हा काय आहे असा अनिश, अगं इशूला घेऊन जायचं तर एकटाच गेला. त्यावेळी ईशा त्याच्याबरोबर भांडली असेल असं यश म्हणतो. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते, अनिश कुठे आहे? तेव्हा तू त्याच्याबरोबर भांडली ना म्हणून तो निघून गेला असं आता यश म्हणतो. त्यावेळी आता ईशा म्हणते, नाही भांडले मी त्याच्याबरोबर, पण माझ्या आईने कान भरले असतील त्याचे म्हणून तो माझ्याशी असा तुटक वागतो. पुढे आता ईशा रागातच म्हणते, संजना आंटीना बरोबर बोलते, कारण संजना आंटी जे बोलते ना ते खरं बोलते. दुसऱ्यांच्या संसारात पडण्याची हिला नेहमीच घाई असते. अजून एक गोष्ट सांगू का, हिला स्वतःचा संसार करता आला नाही म्हणून ती दुसऱ्याचा संसार आता मोडायला निघाली, असं म्हणून ती आता अरुंधतीवर खूपच चिडते. आता कांचन चिडूनच म्हणते, ईशा नीट बोल, तू तुझ्या आईबद्दल बोलतेस. त्यानंतर आता आप्पा विचारतात, ईशा एवढं झालं तरी काय सांग अगोदर. मग आता ईशा म्हणते, अहो आप्पा, सुलेखाताई ते घर विकतायत. मग मी त्यांना विचारलं, ते घर जर तुम्ही विकलं तर मग आम्ही कुठे जायचं? आता आप्पा काही उत्तर न देता कांचन म्हणते, हे बघ ईशा, तुमचं घर कुठे आहे? इंदोरला. त्यांनी त्यांचं घर विकलं तर विकू देत, कारण ते त्यांच्या मालकीचं आहे, तुमचा त्या घरावर तसा काही हक्कसुद्धा नाही. त्यावेळी अरुंधती म्हणते, हे बघ ईशा, हा विषय इथल्या इथे थांबव. आई, मी हिला खूप वेळा समजून सांगितलंय, परंतु ती समजवण्याच्या पलीकडे आता गेली आहे, त्यामुळे तिला काही समजवायला जाऊ नका, असं म्हणून अरुंधती तिला सांगते की तू जा तुझ्या घरी, कारण अनिश पुढे गेलाय.
त्यावेळी आता रागातच ईशा म्हणते, हे बघ, मी माझ्या घरी जाणारच आहे, पण तू तर या घरात ठाण मांडून बसली आहेस, तू कोण आहेस ग या घरची? तेव्हा आता ईशाचं हे बोलणं हे वागणं पाहून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आप्पा म्हणतात, अरुंधतीला हा प्रश्न विचारणारी ईशा तू आहेस तरी कोण ग? पुढे आता आप्पा म्हणतात, हे घर माझ्या मालकीचं आहे आणि मी अरुंधतीला इथे घेऊन आलोय, त्यामुळे तू आता गप्प बस. तेव्हा कांचन म्हणते, चप्पल घाल आणि इथून निघ. तेव्हा तुम्ही दोघे मला आता असं बोलणार आहे का? ईशा रागातच म्हणते. तेव्हा आप्पांनी एकदा सांगितलेलं कळत नाही का, तर तुझ्या घरी निघ असं म्हणून ईशाला ते तेथून घालवून देतात. मग आता अरुंधती म्हणते, पाहिलं का आई, ईशा किती उद्धट झाली आहे. त्यावेळी आता संजना रागातच म्हणते, हे बघ अरुंधती, अगं ईशा ही लहान आहे, तिला जर तू अशा पद्धतीत बोलली किंवा तिचासारखा अपमान करत राहिलीस तर मग तिचा संसार मोडला तर ती तुलाच सगळ्याचा दोष देईल, त्यामुळे जरा नीट व्यवस्थित. तेव्हा अरुंधती पण रागातच म्हणते, हे बघ, तू जर तुझ्या वयाचा भान राखलं तर तुझासुद्धा अपमान या घरात कमीच होईल. तेव्हा संजना रागातच म्हणते, हे बघ. तेव्हा अरुंधती आता तिला एक शब्द देखील तोंडातून काढू देत नाही. त्यानंतर अरुंधती आणि अनघा या दोघीही आता किचनमध्ये जातात. तेथे गेल्यानंतर आता अनघा तिच्याबरोबर गप्पा मारू लागते. सत्यनारायणाची पूजा खरंच खूप छान झाली असं आता अनघा म्हणते. मग आता अरुंधती म्हणते, सर्व काही अगदी आईंच्या मनासारखं झालं. अनघा म्हणते, आजींचा या वयातील उत्साह पाहता खरंच आपण त्यांच्यासमोर नेहमी फिके पडतो, कारण त्यांचा उत्साह या वयातही खूप असतो. आणि आजी व आप्पा किती हसत खेळत राहतात ना, म्हणजे एकमेकांना ते सारखे टोमणे मारत असतात. त्यावेळी अरुंधती म्हणते, असं म्हणतात ना, भांडतं असावा, परंतु सुद्धा अशी सुखी संसाराची खूप स्वप्न पाहिली होती की अनिरुद्ध आणि मी म्हातारे झाल्यावर सेम आई आप्पांसारखे जगू. म्हणजे मलाही आवडायचं हसून खेळून राहायला, परंतु अनिरुद्धांच्या राज्यात कधीच शक्य नव्हतं. माझंही त्यांच्यावर खूप मनापासून प्रेम होतं, परंतु त्यांचं माझ्यावर किंचितही प्रेम नव्हतं. परंतु दुसरीकडे तुला एक सांगू का, मी एकटी ती एकटीच राहिले, कारण आशू जेव्हा माझ्या आयुष्यात आले ना तेव्हा खरं तर सगळं काही अगदी सुरळीत झाल्यासारखं वाटत होतं. परंतु आता आशूचं माझ्यावर खूप प्रेम होतं, अनिरुद्धांसारखं नव्हतं काही, स्वार्थी भावना मनात नव्हती त्यांच्या, अगदी निरागसपणे ते माझ्यावर प्रेम करायचे, अगदी नेहमी हसत मुख असायचे. आता आयुष्याची संध्याकाळ मला एकटीलाच घालवावी लागणार आहे असं वाटतं, अशा त्या आशूच्या आठवणी ती आता सांगत असते. मग नंतर आता अरुंधती अजूनच इमोशनल व्हायला नको, आशूचा विषय जास्त काढायला नको, म्हणूनच का अनघा म्हणते, आपण कुलदेवीच्या दर्शनाला सर्वांनी जायचं का? कारण एकदा का कामं सुरू झाली ना सर्वांची, जाता काही येणार नाही, आरोही यशसुद्धा बिझी होऊन जातील. तेव्हा आता ती म्हणते, हो जाऊयात ना. तेव्हा अनघा म्हणते, की मी सर्वांसाठी म्हणते आपण सगळेजण जाऊया. ती अनघाला अरुंधती म्हणते, अगं सर्वांनी जाणं कसं पॉसिबल आहे, कारण आता मला छोटंसं का होईना घर शोधायला हवं, त्यासाठी बाहेर पडायला हवं, मग मला तेच करायचे आता, कारण एक खोली म्हटली तरी त्यासाठी मला ते शोधण्यासाठी बाहेर पडायला तर हवंच ना. तेव्हा अनघा म्हणते, तू खरंच जाणार आहेस का? नको ना जाऊ, इथे राहा ना, तू एकटी काय करणार आहेस राहून. मग आता संजना तेथे येते आणि म्हणते, काय गं अरुंधती, झाली ना सत्यनारायणाची पूजा? आणि तुला एक अजून सांगू का अनघा, हे बघ सासू सुनेने एकमेकींना जरा स्पेस द्यायला हवी. हे बघ सासू सून नुसत्या डोक्याला डोकं लावून बसल्या तर त्यांच्यातील प्रेम वाढतं का? नाही वाढत. जर तुम्ही दोघी अशा वेगवेगळ्या राहिल्या आणि अरुंधती तुला जर कधीतरी भेटली तर तुला किती आनंद होईल अरुंधतीला भेटून, तसं रोज भेटल्यावर नाही होणार आनंद. असं म्हणून आता ती अरुंधतीलाच डायरेक्ट विचारते की तू कधी जाणार आहेस. त्यावेळी अरुंधती फक्त तिच्याकडे पाहून हसत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये संजना म्हणते, माझ्या घरी फ्रेंड्स येणार आहेत, फक्त छोटी पार्टी करायची, अरुंधती स्टार्टर तू बनवून देशील का? तेव्हा एरवी तर अरुंधती तुला डोळ्यासमोर नको असते, मग आता तिला कामं का सांगते? असं म्हणून कांचन आता त्यासाठी स्पष्टपणे नकार देते. त्यानंतर पार्टी सुरू असते तेव्हा आप्पा करतात आणि ढेकर देतात. तेव्हा संजनाच्या मैत्रिणी आप्पांना खूपच ओरडतात, म्हणतात अगोदर भसाभस खायचं आणि मग असे ढेकर देत राहायचे, असं म्हणून ती आता आप्पांचा खूपच अपमान करते. तेव्हा अरुंधती तेथे येत म्हणते, संजना हे बघ तुझे पार्टी वगैरे आहे ना ते बाहेर, आप्पांना असं कोणी बोललेलं आणि आप्पांच्याच हे अजिबात खपणार नाही, अगोदर आप्पांची माफी मागायला सांग तुझ्या त्या मैत्रिणीला. त्यावेळी संजना म्हणते काय? तेव्हा अरुंधती म्हणते हो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.